धुळे शहरामध्ये सहज कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून नऊशे सत्तावीस कोटी रुपयाचं काम धुळे शहरातल्या अंडरग्राऊंड नाल्यांचं काम ह्या ठिकाणी चालू आहे. आम्ही गेल्या सहा महिन्यापासून या कामाच्या संशोधनामध्ये लागलेलो आहोत आणि या कामाची जी काही क्वालिटी आहे ती वेळोवेळी माननीय जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त यांच्या निदर्शनामध्ये आम्ही आणून दिलेली आहे. आज या ठिकाणी मोठं गलथान या ठिकाणी निदर्शनामध्ये आलं. हा जो काही एरिया आहे सिंचन भवनचा, या ठिकाणी हे खड्डे चालू आहे. आता संध्याकाळचे सात वाजता आहेत, सात वाजेपर्यंत हे काम चाललेलं आहे. या ठिकाणी काही दिसत असेल, काही दिसत नसेल, त्याच पद्धतीने क्वालिटीचं कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मायना नाही. याच्यामध्ये आठ वर्षाचा मुलगा या ठिकाणी सिमेंट कालवताना होता, तो त्या ठिकाणी तो माल भरून देत होता. तर ह्याच्यामध्ये आम्ही नेहमी सांगतोय की हे जे काम आहे नऊशे सत्तावीस कोटीचं काम, पहिले आठशे सव्वीस कोटीचं होतं, नंतर शंभर कोटी रुपये यांना वाढवून दिले. हा गलथान कारभार चाललेला आहे. याच्यावर जर तात्काळ कारवाई झाली नाही, हे काम बंद झालं नाही तर दोन तीन दिवसामध्ये दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये जन आंदोलन करण्यात येईल.